Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत ऑपरेशन सिंदूर राष्ट्रीय सुरक्षा निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. जेव्हा मी माझ्या शाळेतून घरी परतत होतो तेव्हा रस्त्यावर एका सैनिकाला त्याच्या गणवेशात पाहिलं आणि माझ्या मनात अभिमानाची भावना जागी झाली. आपला देश सुरक्षित ठेवण्यासाठी सैनिक काय काय करतात याचा विचार करताना मला ऑपरेशन सिंदूर राष्ट्रीय सुरक्षा निबंध या विषयाची आठवण झाली. हे ऑपरेशन म्हणजे आपल्या देशाच्या सीमांचं रक्षण आणि शांतता राखण्यासाठी सैनिकांनी केलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. मला वाटतं आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी प्रत्येकाने आपली भूमिका निभावली पाहिजे. ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी एक खास अभियान आहे. हे अभियान आपल्या देशाच्या सीमांवर, विशेषतः जम्मू आणि काश्मीरसारख्या भागात शांतता आणि स्थिरता राखण्यासाठी राबवलं गेलं. आपले सैनिक रात्रंदिवस सीमेवर डोळ्यात तेल घालून पहारा देतात. मला आठवतं, माझ्या गावात एका सैनिकाचं कुटुंब राहतं. त्याच्या मुलीने सांगितलं की तिचे वडील किती कष्ट करतात, किती धोके पत्करतात. ती बोलताना तिच्या डोळ्यात अभिमान आणि काळजी दोन्ही दिसत होतं. हे ऐकून मला वाटलं, ऑपरेशन सिंदूर राष्ट्रीय सुरक्षा ही फक्त सैनिकांचीच नाही तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण विद्यार्थी म्हणून काय करू शकतो? आपण देशाबद्दल जागरूक राहू शकतो. शाळेत आम्ही एकदा स्वातंत्र्यदिनी सैनिकांसाठी पत्र लिहिली. मी माझ्या पत्रात लिहिलं, तुम्ही आमच्यासाठी इतकं करता, आम्हीही देशासाठी काहीतरी करू. त्या पत्राला सैनिकांचा प्रतिसाद आला आणि त्यांनी लिहिलं, तुम्ही चांगलं शिका, देशाला सक्षम बनवा. हे वाचून मला खूप प्रेरणा मिळाली. आपण शाळेत चांगलं शिक्षण घेऊन, नियम पाळून आणि आपल्या देशाला देशाबद्दल प्रेम ठेवून राष्ट्रीय सुरक्षेत योगदान देऊ शकतो. ऑपरेशन सिंदूर राष्ट्रीय सुरक्षा एक भाग आहे, पण देशाची सुरक्षा ही सैनिकांपुरती मर्यादित नाही. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन देशाला मजबूत करायचं. उदाहरणार्थ, मी माझ्या मित्रांना सांगतो, कचरा टाकू नका, देश स्वच्छ ठेवा. स्वच्छ आणि शांत देश हाच खरा सुरक्षित देश आहे. तसंच आपण इतरांना एकजुटीनं महत्त्व समजावू शकतो. माझ्या शाळेत आम्ही एक नाटक केलं, ज्यात आम्ही सैनिकांचे कष्ट आणि त्यांचे देशप्रेम दाखवलं. ते पाहून सगळ्यांना खूप प्रेरणा मिळाली. शेवटी ऑपरेशन सिंदूर राष्ट्रीय सुरक्षा निबंध मला शिकवतं की देशाचं रक्षण करणं ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. मी एक विद्यार्थी म्हणून माझं शिक्षण पूर्ण करेन, देशाच्या नियमांचं पालन करेन आणि सैनिकांचा आदर करेन. मला स्वप्न आहे की आपला भारत इतका मजबूत आणि सुरक्षित होईल की कोणताही धोका आपल्याला हलवू शकणार नाही. चला, आपण सगळे मिळून ऑपरेशन सिंदूर राष्ट्रीय सुरक्षेची भावना जपूया आणि आपला देश अभिमानाने उभा करूया. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.